नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे तुरीचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. आज कारंजा या ठिकाणी पंचेचाळीस क्विंटल तुरीची आवक झाली. या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण बाजारभाव होता आठ हजार पाचशे. सोलापूर या ठिकाणी दोनशे एकवीस क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता नऊ हजार दोनशे पंच्याण्णव. लातूर या ठिकाणी एकशे ब्याण्णव क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला नऊ हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता आठ हजार नऊशे रुपये. अकोला या ठिकाणी दोनशे एकोणीस क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट या ठिकाणी दोनशे वीस क्विंटल तुरीची आवक झाली. त्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला नऊ हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस चे आतापर्यंत हाती आलेले सोय- तुरीचे बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय कि- किसान. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत राम राम.